आज आपण पोहोचलेलो आहोत Kedarnath च्या परिक्रमेसाठी.
तर मंडळींनो, Kedarnath चा रूट कसा असणार आहे तो आपण आता पाहू. साधारण सोनप्रयागवरनं गौरीकुंडला जाण्यासाठी आपल्याला जीपनी जावं लागतं. तिथं 50-50 रुपये चार्ज लागतो. गौरीकुंड ते पुढचा पट्टा असतो तो असतो जंगलचट्टीचा. जंगलचट्टीचा साधारण 4 ते 4.5 किलोमीटरचा पट्टा क्रॉस केला की पुढं आपल्याला जायला लागतं भीमबलीला, जो साधारण 3 किलोमीटरचा पॅच आहे. पुढं आहे ते रामबाडा. रामबाडा क्रॉस केला की आपण जातो लिंचोलीला. लिंचोली, छोटा लिंचोली, बडा लिंचोली असे 2 टप्पे आहेत आणि त्यानंतर आपण जातो ते Kedarnath बेस कॅम्पला.
तर आज आपण Kedarnath धामचं दर्शन करणार आहोत आणि उद्यापासनं उरलेले 4 धाम म्हणजे पंचकेदारचे बाकीचेही तुम्हाला दर्शन देणार आहोत. तर स्टे ट्यून, कनेक्टेड राहा. ही जर्नी फार स्पिरिच्युअल असणार आहे, चांगली असणार आहे आणि प्रत्येक धामची व्यवस्थित माहिती आम्ही याच्यात सांगणार आहे.